डॉक्टर बाबासाहेब देशमुख, मंचावरती उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्वच नेते मंडळी, तसेच राष्ट्रीय समाज पक्षाचे सर्वच नेते मंडळी, प्रहार जनशक्तीचे सर्वच नेते मंडळी आणि घेरडी गावातील आणि आजूबाजूच्या गावातून आलेले सर्वच शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ, सांगोल्यात काही मच्छीमार नाही, दिव्यांग, आज आपण या सर्वांच्या हक्कासाठी एकत्रित आलेलो आहोत. साहेब, ह्यावेळेस नशिबाने, त्यापेक्षा माझं नशीब चांगलं आहे की मी जसं खासदारकीला उभा राहिलो आणि माझ्या निकालापासून पावसाने काही खंड लावलेला नाही, टायमात पाऊस येतोय, नाहीतर सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात शेवटी पाऊस. गेल्या वर्षी निकालाच्या दिवशी 4 जूनला पाऊस पडला, यावेळेस तर 15 मेला पडला. आता अंगावर शेवाळ चढतंय का अशी परिस्थिती निर्माण झाली, एवढा पाऊस सोलापूर जिल्ह्यात रेकॉर्ड ब्रेक झाला. 450 मिलीमीटरच्या वर कधी पाऊस या जिल्ह्यात पडत नाही, त्याच्या खालीच पडतो कायम. त्यावेळेस 600 ते 650 मिलीमीटर काही ठिकाणी त्याच्याही पुढे गेलेला आहे पाऊस. एवढी अतिवृष्टी सोलापूर जिल्ह्याने पाहिली. मोठ्या प्रमाणावरती नुकसान पिकांचं झालं आणि विशेषतः सीना नदीकाठच्या लोकांनी आयुष्यात कधी पूर बघितला नव्हता नदीला. 70 वर्ष 100 वर्ष पाणीच आलं नाही म्हणायचे लोक. ते 2-2 किलोमीटर नदीचं पात्र आत गेलं आणि शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान या ठिकाणी झालं. शासन एकीकडे म्हणतंय 1,96,000 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. मोठ्या मोठ्या घोषणा होत आहेत की दिवाळीपर्यंत आम्ही शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा करू. मला वाटत नाही इथं बसलेल्या शेतकऱ्याच्या कोणाच्या खात्यावर पैसे जमा झालेले. जिल्ह्यातील जवळजवळ 25,000 शेतकऱ्यांची अजून KYC व्हायची राहिलेली आहे. मी म्हणतो या KYCची गरज काय आहे? तुमचा सर्कल फिरलाय, तुमचा तलाठी फिरलाय, तुमचा कृषी अधिकारी फिरलाय, ग्रामपंचायतचे सगळे पदाधिकारी ह्यांना घेऊन प्रत्येकाच्या शेतात फिरलेले. तुम्ही फोटो काढले, जिओ टॅगिंग केलेलं आहे. मग गरज काय? खात्याचा नंबर घ्या, KYC कशाला करत बसताय वेगळे अजून? बँकेचं खात्याचा नंबर घ्या आणि डायरेक्ट पैसे जमा करा शेतकऱ्याच्या खात्यावरती. काय गरज आहे या सगळ्या गोष्टीची? जनावरं तर एवढी वाहून गेली. मागाशी आमच्या सरपंच भगिनी बोलल्या जनावरांच्या किमती. आता सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन मोठे बाजार आहेत, एक सांगोल्याचा जनावरांचा बाजार आणि अकलूजचा. हे फेमस बाजार आहेत पश्चिम महाराष्ट्रातले. साहेब, इथे एक सुद्धा जनावर 1 लाख रुपयाच्या खाली मिळत नाही आणि शासन देते फक्त 40,000 रुपये.
एवढी वाईट परिस्थिती, काय नीट अभ्यास करायचा नाही, नुसतं घोषणा करायच्या आणि ती घोषणा सुद्धा अशी आकडेवारी गणित फिरवायचं की लोकांना दिसलं पाहिजे मोठं 30,000 कोटीचं मिळालं. 30,000 कोटी काय मिळालेलं नाही कोणाला, मिळाले का तुमच्यापर्यंत पोहोचले? प्रत्येक गोष्टीत फसवणूक करायची. सत्तेवरच येताना हमी भाव देऊ म्हणून आले. आज मकेचं मी कालच मार्केट कमिटीचं आमचं घोड्यांच्या बाजाराचं उद्घाटन होतं, तिथं व्यापाऱ्यांना विचारलं काय दराने खरेदी करताय, आणि त्या ठिकाणी संचालक मंडळाने सुद्धा मागणी केली की हमी भाव केंद्राचं इथं सुरू करा. तर कालचा दर अकलूज मार्केट कमिटीमध्ये 1500 रुपये होता. सांगोल्याचा विचारला काही तर 1700-1800 चाललेला आहे. आणि खऱ्या अर्थाने हमी भाव आहे मकेचा सरकारचा तो 2400 रुपये, ज्वारी 2500-3000 चाललेली दर आत्ताचा, आणि हमी भाव आहे 3699. असे प्रत्येक पिकाची अवस्था, शेतकऱ्यांची अवस्था बिकट बनत चाललेली आणि सरकार याकडे लक्ष देत नाही. सरकार मजबूर कशात आहे की प्रत्येक जातीत आमची भांडणं कशी लागतील हे बघायचं, यांच्यात झुंजून कसं ठेवल ते बघायचं, प्रत्येक धर्मात भांडणं कशी लागतील त्यांना कोणाला आवर घालायचं नाही, त्याच्यावर काय प्रयत्न करायचे नाहीत, प्रश्न सोडवायचे. फक्त या महाराष्ट्रातली जनता आपापसात झुंजत राहिली पाहिजे आणि शेतकरी तसाच वाऱ्यावरती राहिला पाहिजे, या दृष्टिकोनातून सरकारचं कायम धोरण राहिलेलं आहे. साहेब, आपण बघतो की तुमच्याकडे आता तो समृद्धी महामार्ग झालेला आहे, आमच्याकडे शक्तीपीठ व्हायला लागलेलं आहे. आकडे ऐकले तर चक्कर येते, 70,000 कोटी आणि काय काय असे किमती आहेत त्या रस्त्यांचे. एवढेच पैसे तुम्ही रस्त्याला घालवण्यापेक्षा जे अपूर्ण सिंचन प्रकल्प आहेत की जे स्वप्न आबासाहेबांनी बघितलं होतं, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी कृष्णा भीमा स्थिरीकरणचं बघितलं होतं, म्हणजे जे पश्चिम घाटावरचं पाणी जे सगळं वाहून जाते ते जर दुष्काळी भागाला आणलं तर हा शेतकरी आमचा कष्ट करेल, पिकं उत्पन्न घेईल चांगलं आणि सरकारचं सुद्धा उत्पन्न वाढवून देईल. साहेब, मी कायम माझ्या पुणे मुंबईतल्या दोस्तांना म्हणतो की तुम्ही कमवता पैसे, तुम्ही शेअर्स घेता, अजून कशा कशात गुंतवणूक करता. आमचं शेतकऱ्याचं तसं नाही. ह्या वर्षी पीक चांगलं आलं, दर चांगला आला, शेजारच्याने गाडी घेतली बोलेरो की मी बी बोलेरो आणतो.
फ्रीज घेतला की फ्रीज आणणार, मोठा TV आणला की TV आणणार. म्हणजे देशाची इंडस्ट्री कोण चालवते? चार पैसे आले की शेतकरीच चालवतो. तुम्ही पैसे अडकून ठेवता. त्यामुळे आमचा शेतकरी कायम समाधानी राहिला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून सरकारची पावलं उचलली गेली पाहिजे. परंतु सरकार कोणती पावलं उचलत नाही, फक्त उद्योगपती घराण्यांसाठी हे सरकार काम करते, रोड कॉन्ट्रॅक्टरच्या लोकांसाठी काम करते. 70,000 कोटी जर इकडं आपल्या कृष्णा भीमा स्थिरीकरणला जर दिलं तर सांगोला तालुका, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्ह्यातलं आणि मराठवाड्यातला काही भाग, म्हणजे जवळजवळ 6 जिल्हे आणि 36 तालुक्यांचा फायदा यातून होणार आहे. या दृष्टिकोनातून आवाज उठवला गेला पाहिजे. आता रस्त्यावर उतरण्याची वेळ आपल्याला सगळ्यांना आलेली आहे. शेतकऱ्याच्या प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही राज्यकर्ते म्हणून जबाबदार राहू. ज्या ज्या वेळेस जी अडचण उभी राहील त्या त्यावेळेस शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर त्यांच्या खांद्याला खांदा लावून उतरलं गेलं पाहिजे, तरच इथून पुढे शेतकरी बांधव टिकेल. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न केला पाहिजे. साहेब, आपण या जनतेने मला खासदार म्हणून पाठवलं. मी केंद्रात वॉटर रिसोर्सच्या कमिटीवरती मेंबर म्हणून काम पाहतोय. मध्यंतरी एक अभ्यास दौरा आयोजित केला होता, कर्नाटकात गेलो होतो. सगळ्यांना आमच्या जिल्ह्याला बऱ्यापैकी माहिती की आलमट्टी धरण जवळ आहे आम्हाला इथून, आणि कोल्हापूर जिल्ह्याला पूर आला, सांगलीला पूर आला की ते आलमट्टीचाच धोका निर्माण होतो. त्याच्या खाली एक नारायणपूर गाव म्हणून आहे आणि त्या गावात एक धरण आहे. त्या आलमट्टीचं स्टोअर केलेलं पाणी त्या धरणात जातं आणि तिथून उजवा आणि डावा कॅनल जातो. त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी दाखवलं, 150 किलोमीटरचा बाबासाहेब कॅनल आहे, पूर्ण ॲटोमॅटिक आहे कॅनल, सगळं शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती आहे. शेतकऱ्यांनी पीक टाकायचं, एरिया टाकायचा आणि किती पाणी लागतं हे टाकायचं, तेवढं पाणी मिळतं म्हणजे मिळतं. धरणाच्या गेट, मेन कॅनलचं गेट, फाट्याचं गेट, हे सगळं ॲटोमाइज करून टाकलं आहे तिथल्या सरकारनं. मी म्हणलं मध्ये आधी चोरी, ते म्हणले आम्ही गृहीत धरलेली आहे, हे गृहीत धरून डिझाईन बनवलेलं आहे. खरं ज्या टेलच्या भागात पाणी जात नव्हतं, 30% भाग भिजत नव्हता, तो भाग भिजायला सुरू झाला आणि विशेषतः ज्या भागात पाणी नव्हतं तिथं भात शेती व्हायला लागली आणि त्या राज्याचं 30% उत्पन्न वाढलं. मी विचारलं खर्च किती आला, तर त्यांनी सांगितलं 1,500 कोटी रुपये. हे समृद्धी महामार्ग करण्यापेक्षा महाराष्ट्रात जेवढी धरणं आहेत आणि कॅनल आहेत त्याची कामं पूर्ण करावी आणि हे सगळे ऑटोमायझेशन जर केलं, 70,000ची सुद्धा गरज नाही, 8-10 हजार कोटीत होईल आणि सगळ्या शेतकऱ्यांना वेळची वेळ पाणी मिळेल. आता साहेब आमची भांडणं आहेत दर उन्हाळ्यात, आम्ही सांगलीवाल्यांबरोबर भांडायचे, सांगोलावाल्यांनी माळशिरस बरोबर भांडायचं, माळशिरसवाल्यांनी फलटणवाल्याबरोबर भांडायचं आणि फलटणवाल्यांनी बारामतीवाल्यांबरोबर भांडायचं.
मारामारीच. आणि सरकारला ह्याची मजा येते, आमच्यात कशी भांडणं लागतील आणि पाणी तर मिळत नाही, हातची पिकं निघून जातील, अशी परिस्थिती आमच्या सगळ्या शेतकऱ्यांची. मी मध्यंतरी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं श्रीपूरला आले होते तेव्हा की ह्याच्यात तुम्ही लक्ष घाला, तुम्ही सुद्धा स्वतः दौरा करा आणि जास्त रक्कम नाही, किरकोळ रक्कम आहे, ह्या रकमा जर दिल्या तर मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी शेतकरी पिकं पिकवल आणि तोच पैसा तुमच्या इंडस्ट्री चालवण्यासाठी उपयोगात. बघू आता कधी करतील, मी तर पाठपुरावा ठेवणार आहे त्यांच्या मागे. अजून एक मागणी मी खासदार झाल्यापासून सातत्याने करतो. आज बाबासाहेबांना विनंती करणार आहे की एक आठवडा झाला तुम्ही तुमचं मार्केट कमिटीचं संचालक मंडळ, आमचं मार्केट कमिटीचं संचालक मंडळ आणि इथले जेवढे फळ बागायतदार आहेत त्यांचे जे व्यापारी आणि माळशिरस तालुका, करमाळा आणि माढा, पंढरपूर इथल्या सगळ्यांची आपण एक संयुक्त बैठक घेऊन रेल्वेचे अधिकारी बोलवू. रेल्वेचे अधिकारी किसान रेल्वे पुन्हा एकदा सुरू करायला तयार झालेले आहेत. आपली डाळिंब, द्राक्ष, मनुके हे सगळं बाहेर पाठवण्यासाठी त्यांची तयारी आहे. तर ते म्हणजे फक्त एकदा व्यापाऱ्यांची आमची बैठक घालून द्या. पूर्ण रेल्वे किसान रेल्वे होणार नाही, मागच्या वेळेस सबसिडी होती, परंतु अर्धी रेल्वे पॅसेंजर आणि अर्धी माल वाहतुकीची करूया, असं शेतकऱ्यांच्या हिताची करूया असं त्यांनी अधिकाऱ्यांनी मान्य केलेलं आहे. तर तुम्ही मार्केट कमिटीच्या संचालक मंडळाला आदेश दिले तर हे लवकरात लवकर आपल्याला रेल्वेच्या मागे लागून सुरू करता येईल आणि आपला माल देशभर या रेल्वेच्या माध्यमातून पोहोचवता येईल. या दृष्टिकोनातून प्रयत्न आपण सर्वजण मिळून करूया. आणि अजून एका गोष्टीची मी मागणी करतोय, तर तुम्हालाही विनंती करतो आणि अभिजित आबांनाही विनंती करतो. कलेक्टरने एक प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवलेला आहे, फक्त 2 कोटी रुपये लागणार आहे. मोडनिंबला रेल्वेची जागा भरपूर आहे आणि जिल्ह्याचं सेंटर होते मोडनिंब माढा तालुक्यात, त्या ठिकाणी फक्त रस्ता ॲक्वायर करण्यासाठी 2 कोटी रुपये लागणार आहे. गडकरी साहेब रस्ता बनवण्यासाठी पैसे देतो म्हणले, तर तिथं रेल्वेच्या डोक्यात आहे की कार्गो टर्मिनल करायचं आपल्या जिल्ह्यात, जे कंटेनरने शेतकऱ्यांचा माल जातो, केळी असेल, डाळिंब असेल, बेदाना असेल, कोणतंही, किंवा सोलापूर भागात सिमेंट आहे, केमिकल आहे, हे सगळं कंटेनरच्या माध्यमातून ट्रकने वाहतूक देशभर होते आणि त्याची कॉस्ट जास्त होती, किंमत जास्त होती, शेतकऱ्यावर भुर्दंड पडतो. रेल्वेने केलं तर ती कॉस्ट जवळजवळ 30-40% वाचते. माझी विनंती आहे, मी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेच की ते 2 कोटी रुपये द्या फक्त, लय नाही, असा खिस्सा हलवला तरी पैसे मिळतील ते. तुम्ही अधिवेशनामध्ये हा आवाज उठवावा जिल्ह्यासाठी. तुम्ही अभिजितआबा, नारायण आबांनी जर हा आवाज उठवला तर ते 2 कोटी रुपये आपल्याला तातडीने मिळून जातील. रणजितदादांना सुद्धा विधान परिषदेत मागायला सांगतो मी ते, आणि याचा फायदा आपल्या जिल्ह्याला निश्चित होईल. आणि तुम्ही सगळ्यांनी निवडून दिल्यापासून गेल्या वर्षभर आम्ही सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली, खासदार निलेश लंकेंच्या मार्गदर्शनाखाली मोठं दुधाचं आंदोलन तिथं संसदेच्या गेटवर केलं होतं आणि कांद्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आपण आंदोलन केलं होतं. आणि सभागृहामध्ये विशाल पाटील आणि सगळ्यांनी बेदाणा उत्पादक, द्राक्ष उत्पादकांसाठी त्या ठिकाणी हमी भाव द्यावा, बेदाणे हे शालेय पोषण आहारात घेतलं जावं आणि शेतकऱ्यांचं नुकसान टाळावं, दर कमी पडतात त्यावेळेस आवर्जून शासनाने हे शालेय पोषण आहारामध्ये घ्यावं अशी विनंती आम्ही त्या ठिकाणी केली. अजून काय मंजूर झालेलं नाही, पाठपुरावा करतोय आपण आणि त्या दृष्टिकोनातून आमचा सातत्याने त्या ठिकाणी पाठपुरावा राहील. आणि आवर्जून आता केळीचं बागायत क्षेत्र आपल्या जिल्ह्यात वाढत चाललेलं आहे. मी मध्यंतरी केंद्राच्या व्यापार मंत्र्यांना भेटलो, पियुष गोयल साहेबांना, आणि त्यांना सांगितलं, साहेब पहिलं जळगाव हे हब होतं केळीचं, आता सोलापूर जिल्हा एकटा वर्षाला 14,000 कंटेनर एक्सपोर्ट करतो केळी, आणि भारतीय बाजार वेगळाच, एक्सपोर्ट 14,000. महाराष्ट्राच्या एकूण एक्सपोर्टच्या 67% एक्सपोर्ट हे सोलापूर जिल्हा एकटा करतो. म्हणून या सगळ्या गोष्टी मी या ठिकाणी सांगितल्या आणि या सगळ्या गोष्टींसाठी रस्त्यावर येण्याची वेळ आली तर निश्चित आम्ही सर्व आमदार आणि आम्ही सर्वजण तुमच्यासाठी रस्त्यावर उतरू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि मगाशी जसं सांगितलं, पियुष गोयल साहेबांना विनंती केली की सोलापूर जिल्ह्याचा समावेश नाही आहे, इतर जिल्ह्यांचा होता, त्यांनी समावेश करून घेतला आणि आता ज्या काही केंद्राच्या एक्सपोर्ट असतील किंवा व्यापाराच्या दृष्टिकोनातल्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या आपल्या जिल्ह्याला केळीच्या दृष्टिकोनातून लागू झालेल्या आहेत. एक अनुभव वर्षभरात आला मला, विद्यमान सरकार जे आहे राज्यातलं त्यांच्याकडे कुणाकडे जावं लय गोड बोलते, बसवणार, चहा पाजणार, नाश्ता बिष्टा खायला घालणार. दिल्लीत गेलं तर तेच अनुभव. गडकरी साहेब आणि पियुष गोयल साहेबांचा फक्त मला चांगला अनुभव आहे, बाकीचे नुसतं गोड बोलते, बोलवणार, हा जी जी करणार, भरपूर नाश्ता बिष्टा खायला घालणार. आम्ही आपल्या घरांना मांडतोय मांडतोय, इथं बी मांडतोय तिथं बी मांडतोय, म्हणजे असं पागळून टाकते की लोटांगण धरायचं बाकी राहते. एवढं आदरातिथ्य हे मंत्रिमंडळातली लोक करतात विद्यमान सरकारमध्ये, तर काम मात्र शून्य, त्याची उत्तर पण मिळत नाहीत आणि काय मिळत नाही, अशी परिस्थिती आहे. त्याच्यावरून मला एक जाता जाता गोष्ट आठवली. माझ्या आजोबा सकर्माशी शंकरराव मोहिते पाटील साहेब गोष्ट सांगायची.
काय होतं, जसं आपला घेरडीच्या पुढं सगळा माळरानाचा परिसर आहे, घेरडी गावातले एक 2-3 शेतकरी नेहमीप्रमाणे आपली जनावरं चरण्यासाठी तिकडे माळावर गेले. आणि माळावर गेल्यावर त्यातल्या एका मित्राला आठवलं की आपल्या बायकोने काय तर काम सांगितलं आणि ते केलं पाहिजे, म्हणून मित्राकडे गेला आणि मित्राला म्हणला, ही शेळी, हे सगळी माझी जनावर आहे, तू नीट सांभाळ, नीट सांभाळलं तर तुला लंगडी शेळी बक्षीस दे. पुढच्याला काही समजलं नव्हतं, त्यानं नुसती मान हलवली, ह्याला वाटलं त्याला कळलं, म्हणून ती शेळी तिथं ठेवली. गावाकडे आला, गावातली सगळी कामं उरकली त्यानं. कामं उरकून पुन्हा दुपारी माघारी त्या माळरानावरती गेला, सगळी जनावरं मोजून बघितली, जेवढ्याच तेवढ्याला जनावरं तिथं होती. आता त्याला शब्द दिला एक शेतकरी मित्राला, तुला लंगडी शेळी बक्षीस देईन, म्हणून ती लंगडी शेळी उचलली आणि गेला आणि म्हणला, धर, तुला शब्द दिल्याप्रमाणे ही लंगडी शेळी बक्षीस. तो म्हटला, मी काय तुझ्या शेळीचा पाय मोडला नाही, ती बाहेर होता ना. हा म्हणला, मी तुला लंगडी शेळीच द्यायचं कबूल केलं. हा दुसरा बाहेर, तू धडधाकड मागतोय, अजिबात देणार नाही. फार हाणामारीपर्यंत वेळ आली. मग नेहमीप्रमाणे गावचं भांडण म्हणलं की पाटलाकडे जाणार, ही दोघं गेली पाटलाकडे गावची. पाटलाचं पण नुकतंच बायको बरोबर भांडण झालं जोरात, एवढं कडाक्याचं भांडण झालं आणि त्यात ही दोघं तिथं सांगायला लागली, मी ह्याला लंगडीच देणार म्हणलेलं, हे धडधाकड मागतोय. तो म्हणायचा, मी काय ह्याच्या शिळीचा पाय मोडला नाही. फार हाणामारीपर्यंत, गचांडी भरण्यापर्यंत त्या पाटलासमोर ही वेळ गेली सगळी. सगळ्यात शेवटी पाटील मोठ्यानं ओरडला, गबसता का नाही म्हणला तुम्ही दोघं माझ्या बायकोनी ही शिळी काय हत्ती जरी पळून पाठवला तरी ते तोंड बघणार नाही, पाटील ते सहा बाहेर. अशा या सरकारची अवस्था आहे. कुणालाही सांगायला जावं, बाहेरच्याच भूमिकेत असते ती सगळे सगळे. ती राष्ट्रवादी तसलीच अजित पवारांची, एकनाथ शिंदेची सेना तसलीच आणि भाजप तसलीच. तिघांकडे जावा, हा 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 नुसतं ऐकते आणि बाहेरच्या भूमिकेत राहतील आणि जनतेची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून काय करत नाहीत. फक्त मोठी स्वप्न, मोठे आकडे दाखवून दिशाभूल करण्याचं काम हे विद्यमान सरकार करते. त्यामुळं तुम्ही दोघांनी जे पाऊल उचललेलं आहे ते नक्कीच कौतुकास्पद आहे आणि शेतकऱ्यांच्या मनातली तुम्ही ज्योत पल्लवित केलेली आहे.
ग्राउंडवर फिरत असताना हे जाणवतंय की आता जातीय भानगडीतून सगळी बाहेर पडायला लागलेले आहेत आणि आपण शेतकऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि ह्यासाठी तुम्ही दोघं राज्यभर फिरताय, हे फार मोठं काम करताय आणि आमची सगळ्यांची साथ तुम्हाला दोघांना असेल याची मी ग्वाही आपल्या सगळ्यांना माझ्या मतदारसंघाच्या वतीनं देतो आणि तुम्हालाही शेतकऱ्यांना सगळ्यांना सांगतो, ज्या दोन महान व्यक्तींनी या जिल्ह्याचं समाजकारण, सहकार, राजकारण पाहिलं, ते सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब आणि गणपतराव देशमुख साहेब, आबासाहेब, दोघांचे नातू आम्ही आहे आणि आयुष्यभर शेतकऱ्यांची नाळ सोडणार नाही एवढी ग्वाही तुम्हाला सगळ्यांना देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, आपण मंचाला संबोधित झालात.
धन्यवाद साहेब. खरंच एक अभ्यासू व्यक्तिमत्व या मतदारसंघाने निवडून दिलं, त्याचा आम्हा सगळ्यांना अभिमान.